नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करत आहे. आजचा एक वेगळा युनिक विषय घेऊन आलोय आणि अतिशय महत्त्वाचा आहे, तो म्हणजे कंटाळलेले श्रोते आणि बोलणारा निवेदक हा विषय. आणि याच विषयावरती मी आज बोलणार आहे. अनेक कार्यक्रमामध्ये अनेक सूत्रसंचालन आपण ऐकतो, अनेक सूत्रसंचालक पाहतो आणि काही सूत्रसंचालक उगाचच बोर करत असतात आणि त्यामुळे श्रोते कंटाळवाणे होऊन जातात आणि सूत्रसंचालकाला वाटतं की आपलं ज्ञानाचं त्या ठिकाणी अशा ठिकाणी सादरीकरण करतच राहावं आणि श्रोत्यांनी आपलं ऐकतच राहावं. श्रोते हे बहुश्रुत असतात, याचा अर्थ असा नाही की सूत्रसंचालकाने उगाचच आपल्या ज्ञानाची शेखी मिरवावी, परंतु सूत्रसंचालकाने हे लक्षात घ्यावं की श्रोते कंटाळवाणे झालेले आहेत का, श्रोते बोर झालेत का, श्रोत्यांना आता निरुत्साह वाटतोय का. ह्या बाबीचा जर सूत्रसंचालकाने जर विचार केला नाही तर त्या कार्यक्रमातून सूत्रसंचालकाच्या रटाळ बोलण्यानं आणि कंटाळवाण्या बोलण्यामुळंच श्रोतेवर्ग कार्यक्रमातून आपला पाय काढता पाय घेतात आणि निघून जातात. अशा वेळेस कार्यक्रमामध्ये संयोजक आणि सूत्रसंचालकच राहतो असं बऱ्याचशा कार्यक्रमामध्ये मी स्वतः अनुभवलेलं आहे. मग अशा वेळेस सूत्रसंचालकाने की आपल्या समोरचा जो श्रोता वर्ग बसलेला आहे तो उत्साही असला पाहिजे, तो आनंदी असला पाहिजे आणि त्याचं अवधान हे कार्यक्रमाच्या ठिकाणी आहे का हे सूत्रसंचालकाने या प्रसंगी पाहिलंच पाहिजे आणि त्यांना आवर्जून या गोष्टींकडे लक्ष दिलंच पाहिजे. बरेच सूत्रसंचालक सातत्यानं लोकांसमोर तेच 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 मुद्दे सांगतात, निवेदन करतात आणि श्रोते त्यामुळे कंटाळवाणे होऊन जातात आणि सभागृहाचा एक अंदाज घेतल्यामुळे त्यावेळेचा लोकांचा देखील त्या ठिकाणी आपल्याला भ्रमनिरास पाहायला मिळतो आणि काही श्रोते मिळेल त्या बाजूने, मिळेल त्या वाटेने, मिळेल त्या रस्त्याने ते निघून जाण्याचा प्रयत्न करतात. काही जण त्या कार्यक्रमाची वाट पाहत बसलेले असतात की हा कार्यक्रम एकदाचा कधी संपतोय आणि ह्या सूत्रसंचालकाचं ते सूत्रसंचालन एकदाच कधी बंद होतंय याकडे श्रोते वर्ग आपले डोळे त्या निवेदकाच्या बोलण्याकडे लागलेले असतात की हा निवेदक एकदाच कधी बंद करतोय आणि कार्यक्रम कधी एकदा संपतोय हे श्रोत्या वर्गांना ज्यावेळेस वाटतं आणि ही वेळ सूत्रसंचालकाने आणून देऊ नये, त्यासाठी आपलं बोलणं हे कार्यक्रमाच्या एकूण वेळेमध्ये 11 ते 16% या दरम्यान असलं पाहिजे. उदाहरणार्थ कार्यक्रम जर 120 मिनिटाचा असेल तर त्या ठिकाणी म्हणजे 2 तासाचा असेल तर सूत्रसंचालकाचं बोलणं त्या ठिकाणी 18-16 मिनिटाचं एकूण असणं गरजेचं आहे. म्हणजे कार्यक्रमाच्या सुरुवातीपासून ते आभारापर्यंत की श्रोत्यांना काय आवडतंय, श्रोते कंटाळवाणे झालेत का, श्रोत्यांना नेमकं अपेक्षित काय आणि श्रोत्यांच्या मनामध्ये नेमकं काय, याचा ठाव हे सूत्रसंचालकाने घेणं गरजेचं आहे. नाहीतर तुम्ही कार्यक्रमाला अनुसरून न बोलता दुसरंच तुम्ही बोलत आहात, जे तुम्ही पाठांतर केलेली वाक्य ओळी त्याचा काडी मात्रही कार्यक्रमाशी काही संबंध नाही आणि तुमचं निवेदन तुम्ही भाषणाप्रमाणे रटाळवाणे जर करायला लागला तर तुमच्या निवेदनाला आणि निवेदक म्हणून लोक कदापिही तुम्हाला पसंती देणार नाही. हे या व्हिडिओच्या द्वारे मी आपल्याला सांगेल की कंटाळलेले श्रोते आणि बोलणारा निवेदक एकटाच त्या कार्यक्रमामध्ये राहील आणि श्रोतेवर्ग वाटेल त्या वाटेने निघून जातील. तर ही वेळ सूत्रसंचालकाने आणून देऊ नये. आपलं बोलणं हे मोजकंच असलं पाहिजे. आपलं बोलणं हे कमीत कमी शब्दामध्ये, आपलं बोलणं हे त्या कार्यक्रमाच्या असणाऱ्या त्या स्क्रिप्टमध्ये 1 मिनिटाचं 1.5 मिनिटाचं प्रत्येक ठिकाणी आपलं बोलणं त्या पद्धतीचंच असावं आणि प्रसंगाला अनुरूप तसेच त्या संबंधित असणाऱ्या व्यक्तीला अनुरूप कार्यक्रमाची उंची वाढवणारं निवेदन हे सूत्रसंचालकांचं जर असेल तर श्रोते कदापिही बोर होणार नाही, कंटाळवाणे होणार नाही आणि त्या सूत्रसंचालन किती सुंदर सादरीकरण करतोय, किती छान पद्धतीने बोलतोय असं एकमेकामध्ये श्रोत्यांनी एकमेकामध्ये चर्चा करतील अशा रीतीनं निवेदकाचं बोलणं असावं. या व्हिडिओच्याद्वारे मी नवोदित सूत्रसंचालकांना हेच सांगेल की श्रोते तुमच्या निवेदनामुळे कंटाळवाणे त्यांना वाटलं नाही पाहिजे, अशा रीतीने तुम्ही बोला. तुमचं बोलणं सहज, सोपं, सुबोध, मार्मिक आणि तुमची भाषा देखील प्रासादिक असावी आणि त्या कार्यक्रमाला अनुरूप कमीत कमी शब्दाची भाषा असावी. आपलं बोलणं हे भाषण होणार नाही, आपलं बोलणं हे रटाळवाणे होणार नाही, आपलं बोलणं कंटाळवाणे होणार नाही. आपल्या बोलण्यामध्ये काहीच दम नव्हता, कार्यक्रम एक आणि निवेदकाचं बोलणं दुसरं, अशा रीतीनं व्हायला नको. हे सूत्रसंचालकाने लक्षात घ्यावं आणि हेच सांगणारा आजचा हा व्हिडिओ आणि आजचा हा घटक.